नमस्कार मित्रांनो, Entertainment world तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, बिग बॉसच्या घरात अमाल मलिक आणि प्रणित मोरेमध्ये वादावादी झाल्याचं दिसून आलं. या भांडणात बसीर अलीनेही उडी घेतली. अमाल मलिक आणि बसीरने प्रणित मोरेचा अपमान केल्याचं दिसून आलं. त्यानंतर आता सोशल मीडियावर प्रणितचे चाहते आणि त्याबरोबरच मराठी कंटेंट क्रिएटरही त्याला सपोर्ट करण्यासाठी एकत्र आले आहेत. डीपी दादा म्हणजे धनंजय पोवारने प्रणितची बाजू घेत त्याला पाठिंबा देण्यासाठी व्हिडिओ शेअर केला होता. आता प्रणितसाठी अंकिता वालावलकर मैदानात उतरली आहे. अंकिताने बसीर, प्रणित आणि अमाल यांच्या भांडणाची व्हिडिओ क्लिप शेअर केली आहे. या व्हिडिओत दिसतंय की बसीर प्रणितला म्हणतो, तू तुझ्या गावी जा. यावर अंकिताने त्याचा खरपूस समाचार घेतला आहे. हा मोठा जसा काय शहरातून आलाय आणि आम्ही गावातून आलोय, Go back to village म्हणतोस. आमच्या गावातील लोकांनी वोट केलं ना तर त्या वोट सोबत तुला कपडे पाठवून देतील आणि हीच ती वेळ आहे. अख्ख्या महाराष्ट्राने प्रणितला वोट करा. सगळ्या मराठी लोकांनी, गावातल्या लोकांनी, सगळ्यांनी वोट करा. आम्हाला आता बघायचंच आहे की कोण घरी जातंय. बिग बॉसचं घर असंच आहे, आतमध्ये गेल्यावर काय होतं हे मला माहिती आहे. प्रणितची ही अशीच अवस्था आहे, कारण आपण असे नाही आहोत की जाऊन उगाच काहीतरी किडे करा, मुद्दे बनवा आणि भांडण दाखवा, दिसण्यासाठी काहीतरी वेगळं करा. त्यामुळे प्रणितला सपोर्ट करा असं अंकिता म्हणाली. त्यामुळे प्रणित मोरेला पूर्ण महाराष्ट्रामधून सपोर्ट येत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला बिग बॉस एकोणावीस मधील कोणता स्पर्धक आवडतो कमेंट करून नक्की कळवा.